नमस्कार, मी गणेश जगताप, MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. आपण MAHASANGHARSH NEWS चॅनलवर आपलं शहर आपली माणसं हा कार्यक्रम दर रविवारी सकाळी अकरा वाजता पाहत असतो. आपण आपल्या शहरातील विविध क्षेत्रातील सामाजिक, शैक्षणिक, राजकीय या क्षेत्रातील आपल्या शहरातील विशेष व्यक्तिमत्व असलेल्या व्यक्तींसोबत आपण चर्चा करत असतो. आज आपल्यासोबत आपले पाहुणे आहेत आपल्या शहरातील विशेष असं युवा नेतृत्व, जे भाजपचे माजी सभापती विकास घरत साहेब आहेत. साहेब, आमच्या आपलं शहर आपली माणसं या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
साहेब, आमच्या दर्शकांना आपली थोडक्यात ओळख सांगा.
नमस्कार, मी विकास नारायण घरत, या कामोठे शहरातील प्रभाग तेराचा नगरसेवक आणि पनवेल शहराचा सभापती आणि जिल्हा नियोजन अशी अनेक पदं मला राजकीय दृष्टिकोनानुसार आहेत.
सर, आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात कशी झाली?
नक्कीच बघायला गेलो तर कामोठा शहर हा वीस वर्षा अगोदर यांची पार्श्वभूमी ही वेगळी होती. कामोठा हा एक छोटेसे गाव होतं आणि बऱ्याच वर्षानंतर इथे पनवेल महानगरपालिका आली आणि महानगरपालिकेत आपण काहीतरी समाजहिताची कामं केली पाहिजेत या दृष्टिकोनानुसार आपण राजकारणात पडलं पाहिजे. तर लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब असतील, आमदार प्रशांत ठाकूर साहेब असतील, यांच्या माध्यमातून यांच्यावर विश्वास ठेवून आपण भारतीय जनता पार्टी या पक्षात प्रवेश केला आणि राजकीय कारकिर्दी आपली सुरुवात झाली.
साहेब, आपल्याला अगदी कमी वयात सभापतीसारखं सभापतीसारखं पद भूषवायला मिळालं. काय सांगाल, आपली निवड कशी करण्यात आली?
नक्कीच सांगायला मला आवडेल की माझी कोणतीही पार घरगुती किंवा सामाजिक पार्श्वभूमी ही राजकीय नव्हती. एक अतिशय सामान्य कुटुंबातून मी आलो होतो. तर लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब याही पनवेल महानगरपालिकेचा महानगरपालिकेत पहिला तिकीट हा नगरसेवकाचा माझा फायनल केला होता. त्याच्यानंतर आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून सभापतीपद हा मिळाला, जिल्हा नियोजन हा पद मिळाला. नक्कीच मी ठाकूर फॅमिलीबद्दल आजही बोलतो, याच्या अगोदरही बोललेले आहेत. ते फक्त राजकीय हे पार्श्वभूमी न बघता एक माणुसकी आणि माणसाबद्दल आदर आणि त्याचीच क्वालिटी कशी ओळखायची ही ठाकूर फॅमिलीची गुणवत्ता आहे आणि आपुलकी प्रेम हे देणं हे ठाकूर फॅमिलीची गुणवत्ता आहे. त्या माध्यमातून आज मला ही तिन्ही पदं अतिशय कमी वेळात आणि कमी वयात ठाकूर फॅमिली मुलं भेटली.
सर, आपल्याला हे सभापती पद भेटल्यानंतर जिल्हा नियोजन समितीवरती आपण होतात, तर आपल्या या माध्यमातून काय काय कामं करण्यात आली?
नक्कीच मी सभापती असताना आज पनवेलचा वडाले तलाव आज बघत असाल तर इरिगेशन डिपार्टमेंटच्या माध्यमातून आपण तिथे एक पाणी फिल्टरेशन असेल किंवा खुदाईचं काम चालू केलं. त्याच्या समेत माझ्या सहकारी सभापती दर्शना भोईर असतील की आम्ही हे प्रथम पनवेलमधला वडावल तलाव हा स्वच्छ करून व्यवस्थितपणे तेथील लोकांना वॉकवे वगैरे बनवण्याची सुरुवात केली. याच्या व्यतिरिक्त माझ्या गावातील किंवा प्र कामोठ्यामधील जुईचा तलाव असेल, त्याच्यात आपण बघितलं तर तो ही दोन अडीच करोडचा काम आपण करून तेथील नागरिकांना अतिशय चांगला सुसज्ज असा तलाव दिला. खारघरमध्ये निलेश बाविस्कर असतील ते तिथे खारघरमध्ये आपण एक तलावाचा चांगला प्रोविजन एक अडीच तीन करोडचा निधी वापरून दिला. असे अनेक सभापती असताना आपण कामं ठिकठिकाणी या पनवेल परिसरात केली आहेत.
साहेब, कामोठे शहर जर पाहिलं आपण तर मोठ्या संख्येने लोकवस्ती वाढत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या शहराची लोकवस्ती वाढत आहे, पाण्याचाही प्रश्न अनेक वेळा पुढे आलेला आहे, तर आपल्या माध्यमातून कशा पद्धतीने ते सोडवण्यात आले?
नक्कीच कामोठा शहर हा सिडकोने वसवलेला शहर आहे. त्याच्यामुळे इथे इन्फ्रास्ट्रक्चर साडेबारा टक्केच्या हिशोबात असल्याकारणाने इन्फ्रास्ट्रक्चर हा वर खाली झालेला आहे. त्यामुळं आज इथे वस्ती वाढत चाललेली आहे. आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून आम्ही आम्ही अनेक वेळा सिडको असेल, मंत्रालय असेल, इथे पाठपुरावा करून एक कामोठ्याची जी पाण्याची समस्या आहे, जी तीस एम एल डी हवी आहे, पस्तीस एम एल डी हवी आहे, चाळीस एम एल डी, आज पंचेचाळीस एम एल डी हवी आहे, तर ती जशी जशी लोकसंख्या वाढत आहे त्या त्या पद्धती रिक्वायरमेंट करून आज आम्ही ते पाठपुरावा करून कामोठ्यातील नागरिकांचा पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे.
सर, आपणही एक युवा नेतृत्व आहात आणि तरुणांचे जणू काही ताईत आहात. कमी वेळात आपल्याशी तरुण जोडले गेलेले आहे, तर तरुणांसाठी मैदानांची गरज इथे भासते, तर काय सांगाल?
नक्कीच पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून आज इथे सभागृह नेते परेश ठाकूर साहेब याच्यातून दिबा पाटील मैदान हा आपण प्रस्थापित केलेला आहे की स्थानिक नगरसेवक असतील, दिलीपजी पाटील असतील, विजयजी चिपलेकर असतील, कुसुम म्हात्रे असतील किंवा प्रदीपजी भगत असतील, अशा भाजपाच्या सर्व याच्या माध्यमातून आज हायमॅससुद्धा लावण्यात आले, जेणेकरून रात्रीही तिथे आपण आपला स्पोर्ट्स खेळू शकता. तर याच्या व्यतिरिक्त आज सिडकोने ही वसाहत डेव्हलप करत असताना अतिशय छोटे छोटे पॉकेट मैदान ठेवलेले आहेत. तर आज आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून आपण नक्कीच प्रयत्न करत आहोत जेणेकरून प्रशस्त असा मैदान इथे कामोठ्यात बनावा आणि येणाऱ्या काळात नक्कीच बनेल अशी अपेक्षा बाळगतो.
साहेब, ज्येष्ठ नागरिकांची संख्या तशी शहर म्हटलं की आहे, मग ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा केंद्र असेल किंवा त्यांना गार्डन असेल, मैदानं असतील, वॉकिंगसाठी असेल, तर ह्याच्यासाठी काय आपलं विजन आहे?
नक्कीच तसे तर आपण मी सेक्टर वीसमध्येही गार्डन आहे, विरंगुला आहे, सेक्टर पस्तीसमधला सत्तर नंबर प्लॉट इथेही आहे. पण याच्या व्यतिरिक्त एक माझा व्हिजन बघायला गेलो तर चौतीस, पस्तीस, छत्तीस हा मँग्रोव्हच्या अलीकडचा भाग आहे आणि तेथील समुद्रकिनारा असल्याकारणाने तिथे कोणतीही भिंत नसल्याकारणाने तर तेथील बिल्डिंगींना धोका होत चाललेला आहे. आधी भरपूर नागरिकांची माझ्याकडे ही समस्या आलेली आहे. तर माझा एक व्हिजन असणार आहे की पूर्णपणे चौतीस, पस्तीस, छत्तीस हे इथे एक वॉकवे बनवून तिथे एक खाली गार्डन बनवून विरंगुळा केंद्र मुलांसाठी खेळण्यासाठी खेळणं असं येणाऱ्या काळात एक चांगला व्हिजन बनवून आपण महानगरपालिकेच्या माध्यमातून कामोठ्यातील रहिवाशांना देणार आहोत.
आम्हाला असंही समजलं की आपण कामोठे वासियांचे जे सर्वात मोठे जे कॉम्प्लेक्स आहे मानसरोवर कॉम्प्लेक्स, या कॉम्प्लेक्सच्या पाण्याचा प्रश्न आपल्याकडे आला होता, तो कसा सोडवला?
नक्कीच मानसरोवर कॉम्प्लेक्स हा सर्वात जुना कॉम्प्लेक्स आहे आणि इथे बाराशे घरं आहेत. तर बाराशे घरं असल्याकारणाने इथे पाण्याची अतिशय गरज असते. तर इथे फक्त तीनचाच टॅब आहे, आज वीस वर्ष झाले आणि एकशे वीस हे कमर्शियल आहे. तर आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वेळोवेळी पाठपुरावा करून आणि स्थानिकांना बरोबर घेऊन सिडकोमधून हा पहिला कॉम्प्लेक्स असेल या पाण्यासाठी त्याची एम डींची रिमार्क आहे आणि आमदार प्रशांत ठाकूर साहेबच्या माध्यमातून एम डींची रिमार्क मारून आपण एक चारचा टॅप त्यांना दुसरा दिलेला आहे का जेणेकरून त्यांची पाण्याची समस्या सुटलेली आहे आणि चांगल्या पद्धतीत त्यांना पाणी मिळतोय. फक्त हा मानसरोवरचाच आपण प्रश्न सॉल्व्ह केलेला असा नाही आहे. मयूर पार्क असेल, ग्रीनस्केप असेल, अशा अनेक सोसायट्यांचा आपण पाण्याचा प्रश्न हा सॉल्व्ह केलेला आहे.
सर, आपण एक युवा नेतृत्व आहात, तरुणांना काय संदेश देऊ इच्छिता?
नक्कीच तरुणांना एक संदेश देईल की व्यसनी आरी न जाता फक्त व्यसन हा फक्त दारूचा नसून, तंबाखूचा नसून बाकीचे व्यसन असू शकतात की स्पोर्ट्ससाठी फक्त स्पोर्ट्स न करता आपण एक वेल असते, युवकांना युवक होण्यासाठी खूप वेल भेटते पण प्रौढ होण्यासाठी वेल भेटत नाही. तर युवक जेव्हा आपण होत असतो तेव्हा आपण व्यवसायाकडे पण वळलं पाहिजे, आपण पारिवारिक जीवनाचाही एक जबाबदारी उचलली पाहिजे जेणेकरून आपल्या आईवडिलांना एक थोडा हातभार लागेल. या सर्व गोष्टी बघून नक्कीच आपण युवक म्हणून चांगला एक प्रौढ नागरिकही होऊ शकतो. त्यामुळं आपण आपल्या स्वतःकडेही लक्ष दिलं पाहिजे.
सर, आमच्या दर्शकांना सांगा, एवढ्या कमी वयात आणि कमी वेळात आपण हे राजकीय उंच शिखर गाठलेलं आहे, काय सांगाल?
नक्कीच सांगायला आवडेल मला की मी अतिशय सामान्य कुटुंबातून आणि कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना आज राजकारणात आहे आणि राजकारणात काम करत असताना मी बऱ्याच गोष्टी अनुभवाने आणि आपल्या कामाच्या क्रियेने जे शिक्षण भेटतो ते कुठल्याही पुस्तकात नाही किंवा कुठल्याही याच्यातून भेटत नाही. तर आज लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब असेल की जी आमदार प्रशांत ठाकूर असेल की भाजपाने जी जबाबदारी माझ्यावर टाकली ती योग्य पद्धतीत मी पार पडू शकलो आणि या जनतेने ज्या ज्या समस्या माझ्याकडे आणल्या त्या योग्य पद्धतीत मी हाताळू शकलो. ह्या जनतेचा विश्वासाला मी कधी तडा जाऊ देणार नाही आणि येणाऱ्या काळात ज्या मतदानाच्या माध्यमातून त्यांनी मला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिला त्याच्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद देतो आणि याच्या पुढेही मी जनतेची अशीच कामं करत राहील अशी मी ग्वाही देतो.
सर, नुकतंच लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे, तर आपली आणि आपल्या पक्षाची काय तयारी आहे, कशी तयारी आहे?
नक्कीच मावळ लोकसभाचे जे महायुतीचे उमेदवार जे कोणी असतील त्यांना आपण पनवेल विधानसभाच्या माध्यमातून भरघोस मतांनी निवडून आणू. यासाठी आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून वेळोवेळी आमच्याकडून पाठपुरावा केला जातो आणि मेरा बूथ सबसे मजबूत ही भाजपाची रणनीती आहे आणि त्यावर आज आम्ही वेळोवेळी काम करून येणाऱ्या काळात नक्कीच मावळचा लोकप्रतिनिधी हा सर्वात जास्त मतांनी निवडून आलेला असेल.
सर, आपण आपलं शहर आपली माणसं या कार्यक्रमात आपला अमूल्य वेळ दिलात आणि विविध विषयांवर आपण चर्चा केलीत, त्याबद्दल MAHASANGHARSH NEWS खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद. MAHASANGHARSH NEWSचे मी धन्यवाद देतो की आपली माणसं आपला शहर ही अतिशय चांगली संकल्पना आहे आणि नक्कीच दोन्ही नागरिकांचा आणि लोकप्रतिनिधी याच्या मधला दुवा हा न्यूज असतो आणि तुम्ही त्यातला न्यूजमधून माध्यमातून आमचे काही केलेली कामं ही नागरिकांपर्यंत पोचवली आणि नागरिकांच्या काही समस्या आमच्यापर्यंत पोचवल्या त्याच्याबद्दल मी तुमच्या न्यूजचा धन्यवाद देतो.
MAHASANGHARSH NEWS या चॅनलवर दर रविवारी आपण आपलं शहर आपली माणसं हा कार्यक्रम प्रदर्शित करीत असतो. असाच दर रविवारी हा कार्यक्रम पाहण्यासाठी दर्शकांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.